अरे काय म्हणता पोट्टे हो, आपल्याला जायचं आहे काळाराम मंदिरावर चौसाळ्याले. जगात तर तिन्हीच ठिकाणी आहे म्हणते काळाराम मंदिर. मग आल्या आल्याच टाकला आपण गळे पेट्रोल मस्त बढियापैकी. पा मग हे लकाळचं पेट्रोल पंप गळे हो. मग माणसानं सांगितलं तुम्हाला लागलं तर अति येत जा पेट्रोल टाकेले. मग निघाला आपण सातेगाव फाट्याहून चौसाळ्याले जायले. हे आहे भाऊ काळाराम संस्थान मंदिर चौसाळा. मग पा इथं यात्रा होती. आल्या आल्या मित्र भेटले, मित्रांना घेतलं. मग चाललो मंदिरात. तर मंदिरात भेटला रथ, रथाचं घेतलं दर्शन आणि मग आलो इकडे प्रसाद वाटप चालू होता. मग काळाराम मंदिरामध्ये आलो मित्रांनो. इकडे मस्त काळारामाचं मंदिर आहे आपल्या चौसाळ्यात. इथेही घेतलं गळे दर्शन. मग निघालो मंदिराच्या बाहेर, तर इकडे भेटले फॅन. मग आलो बाहेर, तर इकडे तर पहा गर्दी तर बम होती गळे. मग माणसानं सांगितलं नाही. मग तुम्ही आले असाल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. हे चौसाळ्यातले मित्र भेटले, ते म्हणत आम्हाला घे व्हिडिओ, तेले घेतलं. मग निघालो बाहेर, तर इथं मंदिराचं बांधकाम चालू आहे. मग मग मंदिराचं बांधकाम पाहिलं, मग निघालो इकडे. इकडे आहे राधाकृष्णाचं मंदिर गळे. पहा किती मोठं मंदिर आहे, जुन्या काळातलं मंदिर आहे. मग हे पा इथेही आलो, दर्शन घ्यायचंच होतं मग या मंदिराचंही. इथं पहा मग किती मोठं मंदिर आहे. पहा मग सजावट. मग इथं दर्शन गिर्शन घेतलं मस्त. पहा कृष्ण मस्त बढियापैकी दर्शन तर घेतलंच गळे. मग जायचं होतं आपल्याला बाहेरच्या रस्त्यावर. मग इकडे मित्र भेटले, तेले घेतलं आपण व्हिडिओ. तर मग आहे जत्रा, मग पाहायची होती जत्रा. जत्रेत आलो, चष्मे गिश्मे पाहिले. मग पागळे किती मोठी जत्रा होती. मग जायचं होतं सातेगाव फाट्यावर. मग सातेगाव फाट्यावर आलो. मग मित्र म्हणत सातेगावले चल, सातेगावले आहे म्हणे बम मोठा पुण्याचा डीजे. मग चाललो गळे सातेगावले. पाय इकडे तर आलता डीजे. पा मग मिरवणूक कशी आहे गळे कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल नक्की शेअर करजा, लाईक बी करजा तुमच्या भावाले. मग कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. चला येतो गळे आम्ही घरी, मग आता चाललो.